दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की मोहोळ विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार राजू खरे यांच्या प्रचाराकरता म्हणून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची काल मोहोळ शहरामध्ये भव्य सभा झाली. याला मोठी गर्दी होती. अनेक वक्त्यांनी यावेळी भाषण केलं. उमेदवार राजू खरे यांनी मोहोळ मतदारसंघातील जनतेला एक आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शपथ घेऊन मोहोळवासियांना ग्वाही दिली आहे. काय म्हणाले पहा, त्यांनी काय शप-, का शपथ घेतली आणि काय ग्वाही मतदारसंघाला दिली आहे ते पहा.
मतदारसंघाच्या जनतेची सेवा करण्यासाठी मला निवडून द्यावं अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. माझ्या प्रचाराच्या निमित्तानं महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आदरणीय जयंतजी पाटील साहेब आलेले आहेत. त्यांचं मी मोहोळ तालुक्याच्या वतीनं, पंढरपूर तालुक्याच्या वतीनं, उत्तर सोलापूर तालुक्याच्या वतीनं आणि या मतदारसंघाच्या वतीनं मनामनापासून हार्दिक अभिनंदन करतो. साहेब, आपल्याला पुढे जायचं आहे, त्यामुळे मी फार कमी बोलतो. फक्त मी एक विनंती करतो की हे मोहोळ शहर हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वरचं शहर, आज राष्ट्रातनं जाणारा नऊ नंबरचा महामार्ग हा मोहोळमधून गेला. मोहोळच्या बाजूला रेल्वे स्टेशन आहे, तिथून रेल्वे गेली आणि रेल्वे आणि राष्ट्रीय महामार्गाच्या मध्ये असणारं हे शहर, या शहराला पंधरा पंधरा दिवस प्यायला पाणी नव्हतं. दुष्काळ पडल्यानंतर या राजू खरेंनी चोवीस चोवीस हजार लिटरचे सतरा टँकर लावून मोहोळच्या जनतेला पिण्याचं पाणी पाजण्याचं काम केलं. साहेब, साडेतीन हजार कोटी रुपये आणल्याचा बनावट खोटे प्रचार करतायत. या शहरामध्ये पाणी पिण्याची व्यवस्था नाही, या शहरामध्ये सांडपाण्याची व्यवस्था नाही, या शहराची अत्यंत दुर्गंधी झाली. या शहरातलं सर्व कार्यालय अंदरला पळवून नेण्याचं काम केलं. या शहरात मेडिकल कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही, लॉ कॉलेज नाही, अशी कुठलीही शैक्षणिक संस्था नाही. या शहरामध्ये जर एखादा आमचा तरुण विद्यार्थी शिकला तर त्याच्या हाताला काम देणारा कुठलाही उद्योग साहेब या मोहोळ शहरामध्ये नाही. आपल्याला कळकळीची विनंती करतो की महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर या मोहोळच्या जनतेवर एवढा प्रचंड अन्याय झाला साहेब, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या मोहोळ शहराला खास करून आपल्याला जातीने जास्त लक्ष द्यावं लागेल. हे शहर, हा तालुका दादागिरी, गुंडगिरी, झुंडशाही आणि तानाशाहीतून साहेब आपल्याला मुक्त करावा लागेल. आणि गेलेलं अप्पर अनगर तहसील कार्यालय साहेब आपण राज्य सरकार आपलं आल्यानंतर तीस दिवसाच्या आत आलं पाहिजे. आपल्याला बोलायचं असल्यामुळे मी आपल्याला सर्वांना नम्रतेची विनंती करतो की येत्या वीस नोव्हेंबरला माझी निशाणी हे तुतारी वाजवणारा माणूस असून येत्या वीस तारखेला सकाळी सकाळी लवकर जावा, मतदार केंद्रावर जास्तीत जास्त मतदान करा आणि माझं नाव एक नंबरला आहे, राजू नानू खरे, तुतारी वाजवणारा माणूस, एक बटन दाबा आणि मोहोळ तालुक्याचा विकास करण्याची, आपली सेवा करण्याची संधी द्या, अशी विनंती आपल्या चरणी करतो आणि मी आपली रजा घेतो. आणि जाता जाता जयंत पाटील साहेब एक गोष्ट मात्र निश्चित सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेतो की साहेब माझ्या आमदार पदाच्या काळामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये एकही खोटी अॅट्रॉसिटीची केस होऊ देणार नाही. जय भीम, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आपल्या.